गाडीची डिक्की उचकटवून त्यामधील रोख रक्कम चोरणाऱ्या दोन आरोपींना अवघ्या 24 तासांच्या आत अटक करण्यात गुन्हा शाखा युनिट 2नं चोरीसह मोटरसायकल चोरीचा गुन्हा उघडकीस आणलाय. या कारवाईमध्ये एकूण 1,42,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी नाशिक शहरातील चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत दिलेल्या सूचनांनुसार ही कारवाई करण्यात आली आहे. फिर्यादींनी आपल्या मोपेड मोटरसायकल पार्क केली असताना अज्ञात चोरट्यांनी डिक्की उचकटून त्यातील 1 लाख रुपये रोख रक्कम चोरी करून पळ काढला. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याच्या तपासासाठी गुन्हा शाखा युनिट 2च्या पथकानं घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला. घटनास्थळी सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध नसल्यानं फिर्यादीकडून अधिक माहिती घेताना त्यांच्या हालचालींच्या मार्गावरील सीसीटीव्ही तपासण्यात आले. त्यामध्ये दोन जण संशयित फिर्यादीचा पाठलाग करताना दिसून आले. त्यानंतर परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींची ओळख पटवण्यात आली आहे. गुप्त बातमीदारामार्फत दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार वडाळागाव परिसरामध्ये सापळा रचून गुफरान मतीन सय्यद, वय वर्ष 25, राहणार खडकाळी भद्रकाली आणि सरवर तौफिक शेख, वय वर्ष 25, राहणार अलिशान अपार्टमेंट वडाळागाव या दोघांना ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्यांनी इंदिरानगर पोलीस ठाण्यात दाखल चोरीचा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. आरोपीच्या ताब्यामधून 92,000 रुपये रोख रक्कम आणि गुन्ह्यासाठी वापरलेली 50,000 रुपये किमतीची मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. तपासामध्ये मोटरसायकल ही संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात दाखल चोरीच्या गुन्ह्यामधील असल्याचं निष्पन्न झालंय. आरोपींना पुढील कारवाईसाठी इंदिरानगर पोलीस ठाण्यात ताब्यात देण्यात आलंय. ही कारवाई गुन्हा शाखा युनिट 2चे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, त्याचबरोबर पोलीस अंमलदार वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, प्रकाश महाजन, प्रवीण वानखेडे आणि जितेंद्र वजिरे यांनी केली आहे. Vedh news bureau, Nashik.